मिळावा असं शिंदे गट आणि अजित पवार गटांची मागणी आहे, त्यावर विचार होत आहे का?
हा काही डायस नाही आहे, मीडिया काही डायस आहे का याचा? आणि मी उत्तर दिल्याने काय होणार आहे? आमचे हे तीनही नेते यांच्या समन्वयाने केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड जे ठरवेल, ज्या जागा ज्याला मिळतील. आमचं लक्ष आहे की महाराष्ट्रातनं मोदीजींच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब जे जनता करणार आहे, जे प्रतिबिंब उमटणार आहे लोकसभेच्या माध्यमातनं, मोदीजींनी जो आत्मनिर्भर भारताचा संकल्प केला, मोदीजींची गॅरंटी आहे, मोदीजींनी या देशाला गॅरंटी दिली आहे. मोदीजी जो 2024ला मॅनिफेस्टो देणार आहे, जाहीरनामा देणार आहे, त्या जाहीरनाम्याकरता जनतेला आव्हान केलं आहे की 21व्या शतकातला भारत कसा असावा. मोदीजींनी ज्या पद्धतीने 21व्या शतकातला अमृत काळातला भारत जगातला सर्वोत्तम भारत करण्याचा संकल्प केला, त्या संकल्पाला महाराष्ट्र साथ देणार आहे, महाराष्ट्राची जनता साथ देणार आहे. महाराष्ट्राची जनता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची त्या ठिकाणी दाणादाण उडणार आहे. मोदीजींचं वादळ जसं जसं महाराष्ट्रात येईल तसं तसं महाविकास आघाडीचं पानिपत होणार आहे. आणि त्यामुळे आपण बघितलं असाल देशामध्ये आता काय परिस्थिती निर्माण झाली आहे. इंडी आघाडीची अशी परिस्थिती आहे, एक दिल के तुकडे हुए हजार, कोई कहा गिरा और कोई कहा गिरा, ही परिस्थिती एनडीएची झालेली आहे, याची आपल्या एनडीए आघाडीची झालेली आहे. आणि त्या इंडी आघाडीला आता काही भविष्य शिल्लक नाही आहे. त्या इंडी आघाडीमध्ये पुढच्या काळात पुन्हा तुम्हाला मोठे मोठे बॉम्बस्फोट झालेले दिसतील आणि भारतीय जनता पार्टी अजून समोर जशी जशी लोकसभा येईल तसे तसे मोठे मोठे पक्षप्रवेश दिसतील आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुती 51% मतं घेऊन या महाराष्ट्रात तुम्हाला मजबूत दिसेल असं मला वाटतं.
बिहार सारखं महाराष्ट्रात होण्याची चान्सेस आहे. बिहारमध्ये झालं तसं.
आता काय बिहारचं वाद आहे महाराष्ट्रामध्ये?
अजून राहिले सुले.
महाराष्ट्रामध्ये पक्षप्रवेशाचे बॉम्बस्फोट दिसतील आपल्याला. उद्याही 1 तारखेलाही काही पक्षप्रवेश आहेत. तुम्हाला मंगळवारी बुधवारी रोज असे पक्षप्रवेश होतील.
मोठा बॉम्ब कधी फुटणार आहे? एकदम मोठा तुम्ही.
नाही, ते तर जशी जशी लोकसभा येईल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.